चला, काजलला व्यवस्थित ट्रेनमध्ये बसवलं आहे. आता ती अर्ध्या अर्ध्यापर्यंत पोचली पण असेल. साडे अकराला ती ट्रेन पनवेलला पोचणार आहे आणि लवकर पोचते ती.
हा?
आणि सव्वा नऊ झाले. आजची आमची ऑर्डर आहे व्हेज थाली. त्यासाठी बघा इकडे लाल माठची भाजी आणि वालीची बिरडा भाजी, वालाची भाजी,
वालाची भाजी म्हणजे बिरड्याची भाजी.
बिरड्याची भाजी. त्यासोबत मम्मी ते चपाती बनवते.
हो.
आणि आज बघा कांदा भजी पण नाही, बटाटा भजी पण नाही, तर आज आपण स्पेशल बनवलेलं आहे आलू वडी.
आळूवडी.
वडी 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 अचानक आलू वडी.
अचानक. हा.
चला आता एकदम फटाफट फास्ट फॉरवर्डमध्ये मी इथे वाढतो आणि ताट वाढल्यानंतर तुम्ही बघा सहा थाली आपली ऑर्डर आहे वरती. आणि त्यासोबतच पाच सोलकढी सुद्धा हवी. सोलकढ्या झाल्या आहेत का?
झाले झाले.
हां, इथे सोलकढी बघा. आणि हा ग्लास आहे, हा एकदम भरून ग्लास देतो आम्ही, बरोबर मम्मी? हे बघ,
हो.
होय होय.
ऑनली फॉर सिक्स्टी रुपीज, पण मिनिमम दोन ग्लासची तरी ऑर्डर पाहिजे.
हा. बरोबर.
ओके, तर प्राईस पण आम्ही सांगतो बघा. आणि आपली व्हेज थाली आहे टू फिफ्टी रुपीज. एकदम चांगल्या प्रकारचं बघा, ताजे ताजे चपाते, आत्ताचे चपाते आणि घरगुती आपलं सर्व सामान वापरलेलं.
होय.
तू विचार कर, आज जी लसूण, लसूण दाखव मला, लसूण कुठे? हां, ती बघा ही लसूण. वहिनी कशी किलो आणली असेल सांगा मी?
चारशे.
ही सहाशे रुपये किलो आहे
सहाशे रुपये झाली.
सहाशे रुपये किलो.
लसूण, सहाशे रुपये किलो झालेले आहे.
एवढी कशी वाढली?
हे म्हणजे साईज पण मोठी आणि रेट त्याचा वाढलेला आहे.
हा.
ओके, आणि कांदे कसे किलो आणले असेल वहिनी सांगा? कांदे सत्तर रुपये किलो, सत्तर ऐंशी रुपये किलो आहेत ते कांदे.
ऐंशी रुपये किलो.
आणि बटाटी पण साठची होती, पन्नासला दिली मला. तर विचार करा, बर जर चांगली क्वालिटी वापरायची आहे, चांगली क्वालिटी पाहिजे तर रेट्स बघा ते भरपूर.
बापरे.
असं वाटतं व्हेज थाली नको द्यावी, फिश थाली खावा तुम्ही.
होय.
पण ठीक आहे, व्हेज थाली म्हणून आपण बोलतो ती रेट टू फिफ्टीच आहे, तेवढाच ठेवू, काय प्रॉब्लेम नाही. पण सांगतो की सर्व साहित्य हे सर्व भरपूर वाढलेलं आहे. चला वाढायला घेऊया.
सगळं आपल्याकडे ताजं ताजं असतो.
हो, फ्रेश फ्रेश. म्हणजे असं नाही होणार की तुम्ही आलात आणि अरे पोट बिघडलं आणि हे बिघडलं. हा, तुम्ही ओव्हर इटिंग कराल तर पोट बिघडेल, बरोबर.
बरोबर.
एक लिमिटमध्ये जर खाल आणि आपल्या घरातलं खाल तर काही होणार नाही. चला जास्त बडबड करत नाही. सव्वा नऊ झाले, साडेनऊला वरती त्यांना व्हेज थाली हवी आहे.
चला इकडे बघा आपले सहा व्हेज थाली रेडी आहेत. वहिनी तुम्ही एक घेऊन जा तात्पुरती. इथे दाखवूया तुम्हाला बघा, भिडाची भाजी, लाल माटची भाजी, वरण भात, आमरस, आलूवडी, सॅलेड, लोणचं, पापड. पापड द्यायचे आहेत, पापड आम्ही वेगळे देऊ सहा ते सहा. आणि चपात्या बघा दहा आयटमची आपली थाली आणि सहा थालीची आपली ऑर्डर आहे. गोल्डन सिल्वर त्यांनी दोन्ही बुक केलेले आहेत. चला आता एक ताट गेलं तसं मी दोन ताट, म्हणजे वहिनी दोन राऊंड मारणार आणि मी दोन राऊंड मारणार, पण मी दोन राऊंडमध्ये दोन दोन म्हणजे चार थाली नेणार. चला चला ताटा बघा पटकन आपली वरती गेली. आता मी तुम्हाला इकडे दाखवतो सोलकढी, जी आपली पाच हे जी ऑर्डर आहे. तर बघा सोलकढी एकदम मस्त आत्ता ताजी ती ताजी बनवलेली आहे आपण. बघा सोलकढी गोव्यामध्ये वेगळ्या पद्धतीची बनते आणि आपल्या इकडे वेगळ्या पद्धतीची बनते. आपण इकडे कोकमाच्या आगळची आणि त्यासोबतच नारळाचं दूध या कॉम्बिनेशन आणि बाकीची इतर साहित्य टाकून आपण सोलकढी बनवतो. तर गोव्यात फक्त कोकमाच्या आगळची बनवतात. तर प्रत्येकाची चव आपली वेगवेगळी असते, प्रत्येकाची चव आपण घेतली पाहिजे. तिथे बघा हे आपण सोलकढी आता सर्व करतोय सर्व. या तुम्ही पण आलात की असं सोलकढी एक्स्ट्रामध्ये तुम्ही मागू शकता, पण एक रिक्वेस्ट आहे की एक एक ग्लास नका मागू, कमीत कमी असे दोन ग्लास तरी पाहिजेच. काय म्हणता वहिनी?
हो, एक्स्ट्रा बनवलंय मी लावून.
काय?
एक्स्ट्रा बनवलंय मी.
हां वहिनीने बनवलेत बघा व्यवस्थित, म्हणजे एक्स्ट्रा पण आमच्याकडे असते. असं एक ग्लास असेल दोन ग्लास असेल तरी वरती बनते अशी.
हो.
आता एवढे सर्व आपल्याला झालेलं सर्व आता फुल ग्लास भरून देऊया आपण.
नाही, दिवसाला गर्दी असते तो.
वहिनी घ्या याला झाकून घ्या, एक प्लेट ठेवायच्या वरती.
हे चालेल ना?
हो चालेल.
संध्याकाळी.
चला तर अशी एकदम ताजी ताजी बघा पाच ग्लासची ऑर्डर आहे, पण सोबतच अशी सहा सात ग्लास अशी बनते. जाऊ दे. तर या तुम्ही पण बुकिंग करा आणि एकदा अनुभव घेतला पाहिजे. आणि बुकिंगची मजा दोन तीन दिवसाची बुकिंग असेल तर तुम्हाला एकदम जास्त मजा येणार. त्याबरोबर म्हणजे तुम्ही आमच्यासोबत टाईम स्पेंड करू शकता. आम्ही जी लाईफ एन्जॉय करतो, आम्ही जी लाईफ इथे रुटीनमध्ये आहे त्या रुटीनमध्ये तुम्ही इन्व्हॉल्व होऊ शकता आणि तुम्ही इथे सर्व अनुभव करू शकता. आणि मला जमल्यास मी तुम्हाला गावसुद्धा फिरवायला नेईल. तर या बुकिंग करा. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी सर्व मंथ्स आपल्या बुकिंगसाठी ओपन आहे. या
हा, मला जराशी दे.
इथे बघा आता आम्ही जेवायला बसलोय.
तुला घे.
सेम व्हेज थाली आहे पण कशा प्रकारे वाढले बघा. हा बघा हा भात दिसतोय, ह्या भाजीचा जो लास्टचा टोप होता त्या भातात भात टाकला आणि हे अशी वालीच्या भाजीची बिर्याणी सारखं झालंय बघा.
तुला चपाती आहे काय ग?
आलूवडी, चपाती आणि भाजी.
ये बाहेर ये, जेवायला ये.
पापड आहे ना?
सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आज चटणीबरोबर चेअर्स करतो बघा. इथे आमची चटणी रेडी आहे आणि आजची ऑर्डर परत आपली सहा वेज थाली रात्री होती, तर सहा घावणे चटणी आपली ऑर्डर आहे. तर प्रिपरेशन कशी होते बघा. मी असे एक्स्ट्रा वाढून ठेवतो, म्हणजे आम आम्हाला समजतं की किती प्लेट गेले. मी नऊ चटण्या इकडे वाढून ठेवणार, जसे चटण्या संपणार तशी इकडे प्लेट संपले. हे कधी कधी कसं बाहेर एवढा पटापट जातं ना की लक्षात राहत नाही की किती प्लेट्स आमचे बाहेर गेलेत. ओके, तर इथे च चटणी बघा वहिनीने एकदम व्यवस्थित रेडी केलेली आहे आणि इथे घावणे होतात आहेत. ओके, हां, हे एक ठेवलं, एकात डबल ठेवा. हां, गरम गरम आहे, गरम गरम. तर ही प्लेट रेडी झाली आहे. आता या दोन पण रेडी झाल्यात, घेऊन जातो बघा. आता इकडे चटणी वाढतो आणि वरती सर्विंग होणार आहे. तिकडे बघा चटणी पूर्ण संपवलेली आहे मी. इथे नऊ, दहा आणि अकरा. ते वहिनी बरोबर ना झालं का ते?
हो.
ओके ठीक आहे, मग हे दोघं प्लेट मी घेऊन जातो, बरोबर ना?
हां.
या दोन प्लेट्स रेडी आहे. हे आपल्या घावणे चटणी सर्विंगसाठी रेडी. बघा घावण्याला वेळ लागतं कधी कधी, का असं तवा साथ देत नाही बघा, या तव्यावर होतच नाही आहे, हा तवाच बंद केला आम्ही. आणि कधी कधी असे कुस्करतात ना.
हो, जरा पटापट आहेत ना.
हां, पटापट आहे ना, करा करा, काय समजत नाही. म्हणजे दहा दहापैकी दोन तीन तरी असे फटाफट करण्यामध्ये जरा इकडे तिकडे होतात. आणि आपले कसे गेस्टना बरोबर गोल द्यावे लागतात, आपण असं कसंही देऊ नाही शकत. घरी का आपण कसे चुरामुरा झाल्या तरी आपण खाऊ शकतो, बरोबर आहे ना?
खाऊ शकतो.
चला करा. चला, काव हा प्रकार काय असतो ना तुम्हाला आज एक्सप्लेन करतो. पूर्वी सर्व कावच यूज करायचे सर्व बांधकामासाठी, आता हे टाईल्स वापरणं झालं सुरुवात, बरोबर? बघा हा कावचा पाकिट असतो, कितीला पडला आता काल लक्षात नाही आलं, पण कितीला असतो हा? बरं, इकडे लिहिलं आहे सेवन्टी फाय रुपीज, अर्धा किलो सेवन्टी फाय रुपीज म्हणजे दीडशे रुपये किलो, कमी जास्त करत असतील. आता काव काय आहे ते तुम्हाला दाखवतो, ऑलरेडी केलेलं काम तुम्हाला दाखवतो. बघा हे रेडनेस आलं आहे बघा, रेडनेस, तर हे रेडनेस त्याच्यामुळेच आलं आहे. तर आता आपण हे जे बांधकाम केलं आहे ते आपण करून दाखवणार आहे की कसं बनवतं. हे का डायरेक्ट लावायचं नसतं, हे आपल्याला सिमेंट आणि ह्याच्याबरोबर मिक्स करून लावायचं असतं ना सर्व.
डायरेक्ट नाही, सिमेंट आहे.
हां, म्हणजे बांधकामाच्या वेळीच आपण हे लावू शकतो, वरतून लावू नाही शकत.
होय, बांधकाम.
चला आता हे काव बघा कशी कसं येतं बघा, ते पावडरसारखं येतं. चला करा मिक्सिंग बिक्सिंग, बघूया कसं करता तुम्ही. आणि सोबतच इथे बघा हे आम्ही पूर्ण प्लेन करून घेतो, कारण हीच माती आमच्याकडे खाली येते. एवढं उरलं आहे आणि टाईल्स बघा पूर्ण संपले आमचे. आणि काम आमचं बघा पूर्ण झालेलं आहे, ए टू झेड इथून ते सर्व एंडपर्यंत पूर्ण झालेलं आहे व्यवस्थित.
बघा, सुरुवातीला आपण हे घेतोय सिमेंट. सिमेंट आणि कावामध्ये प्रमाण किती असतो
प्रमाण नाही.
अंदाजे सांगा, अंदाजे येतं तुमचं?
अंदाजे पोत्याला हे अर्ध्या पोत्याला एक किलो लागते.
अर्ध्या पोत्याला एक किलो, म्हणजे एक पोत्याला दोन किलो लागतं.
होय. हम्म.
म्हणजे ही एक पोती सिमेंटला दोन किलो काव.
होय.
ओके, इकडे आपण घेतलं आहे सिमेंट. त्यानंतर हा कावचं पॅकेट. असे वेगवेगळे कोणत्याही कंपनीचं घेऊ शकता तुम्ही. हे बघा, हे कसं चिऱ्यांच्या कलरसारखं असतं बघा, रेड रेड रेड. आपल्याला एवढं पूर्ण पाकिट नाही लागणार आहे ना?
नाही.
हां, हे कसं आपण कसं डेली लाईफमध्ये पेंटिंग करतो किंवा स्केच करतो, आर्टिस्टिक वर्क, तसंच एक काव एक आर्टिस्टिक वर्क होतं आपलं पूर्वीचं. आता त्याला सिमेंट बरोबर व्यवस्थित मिक्स केलं पाहिजे बघा. कोणकोणते कावचा कलर उडतो लगेच, बरोबर आहे ना? जर ते हलके असतील तर.
हा. होय, कलर उडतो.
हां, तर तो क्वालिटीजवर पण डिपेंड असतो, तरी तुम्ही क्वालिटी विचारून घ्यायचं करायचं असेल तर. हे छान वाटतं जरा. हे बघा, हे असं पेस्ट बनवली जाते बघा, आणि पेस्ट अशी अप्लाय केल्यावरती काही असं दिसतं बघा, कसं red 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 colour येतो पूर्ण. मग लावा. चला, इथं बघा आता हे क्लिनिंग प्रोसेस सर्व सुरू आहे. आता फायनल वर्क झालेलं आहे, आता क्लिनिंग करणार आणि ॲसिड टाकून सर्व क्लीन करणार आहे बघा हे. ओके, ॲसिड ओतल्यानंतर बघ कसं ते वाफ येते बघा, वाफ येते वाफ. काय गाव काय घेऊन आली अभ्यास?
अरे नाही, हे भरायचंय.
काय भरायचं हे?
ते आम्हाला शाळेतनं भेटलंय ना, अपंग लोकांसाठी अ, नाव, सही आणि रुपये.
हां, नाव सही रुपये गेली shubhangi किरली, shubhangi keer होमस्टेली. किती रुपये पाहिजे अपंगांसाठी?
किती पण देत,
तू सांग, तू सांगशील तेव्हा देते तो. किती द्यायचे?
किती पण.
किती ते सर्वात जास्त किती त्याच्यामध्ये? किती लोकांकडनं जमा केले?
दोनच.
सर्वात जास्त किती दिलेत?
आईने दिले पन्नास.
किती? माझे पण पन्नास.
चांगलं मसाला नाही त्याचा. चांगलं मसाला करणारा.
आमच्या माहिती आहे, आमच्या वेळी एक दोन रुपये आम्ही जमा करायचो, दहा रुपये मिळाले म्हणजे लयच मोठी गोष्ट आमच्या वेळी. दे इकडे shubhangi keer होमस्टे. हे सर्व जमा करणार?
पंच्याहत्तर करा.
किती जमा करायचे? पाच दहा हजार
ते काय घ्या.
नाही? बघा आमचं काम यांनी एकदम व्यवस्थित करून दिलं बघा, सर्व व्यवस्थित करून दिलं आहे. जर तुम्हाला काम करायला हवे असतील तर आम्ही तुम्हाला ह्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देऊ. आहे ना तुम्ही फ्री आता काम करायला?
होय होय.
हां, मला किती एका कामाचे पाच हजार रुपये द्यायचे?
होय.
नाही हो, मस्ती करते. मला एक रुपयाही नको, मी तुम्हाला काम देतो. समोरच्या कॉन्टॅक्ट नंबर देईल. फक्त आमचं कधी काम असेल की लवकर धावत यायचं, आम्हाला काही पैसे बिसे नको.
होय.
आणि ह्यांची मजुरी आता टोटल ट्वेंटी थ्री थाउजंड झाली बघा. म्हणजे पण का ब्रास कसा लावला तुम्ही? दोन हजार रुपये ब्रास लावला ना.
दोन हजार.
पण काम समजा जास्त मोठा असेल तर ते ब्रास वाढू शकतो, बरोबर आहे ना?
होय, बरोबर.
एक रेट पण मी डिस्क्लोज केलं. आता साडेदहा ब्रासचं काम होतं, ट्वेंटी वन थाउजंड ब्रासचे झाले आणि दोन हजार बघा जसे हे काम करणं, मग मधी पाईप टाकणं आणि ते करणं ह्याचे, आणि बाकी असं सर्व सामान साफसुथरं करणं, ह्याचे दोन हजार रुपये एक्स्ट्रा, ट्वेंटी वन आणि ट्वेंटी थ्री. तर काम भरपूर सुंदर करतात, आमच्या ज जवळ राहतात. काय असेल तर सांगा, आम्ही यांचा नंबर देऊ तुम्हाला. ठीक आहे, thank you. काम छान केलं. हात बघा लाल झाले, दाखवा. ओके
टप घे तिकडे उचलून, तिकडे स्पष्ट बस तिकडे. आणि पडले ना तिथून काढून घ्या आधी पहिली.
दादा हात लावा, जड आहे मला.
चला
इकडे जड आहे इकडे.
ठेवूया खाली. ते बघा मेथीची भाजी आम्ही घरीच पेरली होती, ती आता आम्ही काढतो. ह्याच्यात काढून परत आपण दुसरी पेरू शकतो ना.
होय.
ही अशी आपण दहा दहा रुपये जुडी घेतो, ती जुडी बघूया किती होतात. हे अशी थोडीशी अजून ॲड केली की एक जुडी होते ना त्यात.
हा.
होय. किती जुड्या होतात ते बघा.
हे बघा असं हे केलं की एक अशी थोडीशी एक केलं की एक जोडी देतात ते. आता बारीक बारीकच जोडी देतात ते पण. हे बघा अशी एक जोडी झाली, दोन तीन चार असे दहा वीस जोड्या होतील त्याच्यात, बरोबर ना.
होय. हम्म.
चला आता बघा खाली उतरतोय. तुम्हाला असं वाटेल अरे रात्र झाली, हे रात्र ना झाली, हे वाजले फक्त साडेपाच. म्हणजे एवढा काळोख झाला या टायमाला, एवढं सन म्हणजे ब्राईट असतं ना, ब्राईट बाहेर.
अरे काळो किती झालाय बघ. होय.
चला इकडे काम केलं आपण, पाणी पण टाकलेलं आहे.
पाठी तुझ्या राम लखन.
हे अरे खाली बघा, हे तुम्ही बघा इथे पाच वाजता एकदम दिवस एकदम छोटा झालेला असं दिसतो आहे. आणि आता ज्यांची पुढची पुढची बुकिंग आहे त्यांनी छत्र्या घेऊन या इकडे, कारण थोडा पाऊस, काल पण थोडा थोडा पाऊस पडला, आता पण थोडा थोडा पाऊस पडतोय, थोडा थोडा एकदम रिमझिम रिमझिम. बघा इथे गाडी ठेवली आहे, गाडीवरती तुम्हाला दाखवतो बघा.
हे बघा पाणी पडलेलं दिसतंय तुम्हाला. ओके, थोडंफार पावसासारखं झालेलं आहे इकडे बघा. आमचे चिनू मिनू बघा, चिकू. चला, आणि सोबतच तुम्हाला आता आतमध्ये दाखवतो माझ्यासाठी स्पेशल काहीतरी बनतं आहे. काय बनतंय ते तुम्हाला आता दाखवतो स्पष्टपणे. पण तुम्ही जास्त पाऊस नाही, एवढी घाबरायची गरज नाही, नाहीतर मग विचारता तरी भरपूर पाऊस आहे की नाही. तुम्ही इथं फिरू शकता एकदम व्यवस्थित आणि सर्व एन्जॉयसुद्धा करू शकता. इथे बघा मम्मी माझ्यासाठी बनवते आहे काय, चिकन.
चिकन
काय फक्त चिकन का चिकन भात बनव त्याच्यात, भात टाक त्याच्यामध्ये.
भात टाकू?
हां भात टाक त्याच्यामध्ये.
मग तू पहिला नाही बोलला, मी आता वाटप टाकला त्याच्यात.
वाटपवाला नको आहे मला चिकन, भात हवा मला.
हा मग मग भात हवं आता ह्याच्याबरोबर खा, रश्याबरोबर.
बघा ही काही recipe नाही आहे. मी सांगितलं की मला चिकन भात खायचं आहे म्हणून एक झटपट घरी बनलं जात आहे असा प्रकार आहे. तेल टाकलेलं आहे, तेलामध्ये आपण सर्व खडे मसाले, तेजपत्ता, तमालपत्र, आपण जिरा आणि बाकी काय काय टाकलेलं आहे त्याच्यात.
हे खडे मसाले. हम्म. आता त्याच्यामध्ये हे दोन कांदे छोटे.
ओके, येस. तुम्ही ह्याला चिकन भात म्हणा, बिर्याणी म्हणू नका कारण आपण लेअर देणार नाही आहे.
बरोबर.
तेल, खडा मसाला, कांदा, कांदा चांगला परतल्यावर त्याच्यावर टोमॅटो आणि त्याच्यात मॅरिनेट केलेला चिकन, बस.
कांदा. हा हा बस. नंतर चिकन शिजला की त्याच्यात भात टाकायचा.
हां भात टाकायचा आणि त्याच्यात बिर्याणी.
म्हणजे चिकन चिकन भात समजायचा.
हां, आणि तुमच्याकडे पुलाव राईस, पुलाव मसाला, बिर्याणी मसाला असला तर टाकायचा.
हा काय असेल असला तर टाकायचा. मी घेतलाय बिर्याणी मसाला.
ओके, ते नंतर टाकायचं ना सर्व.
हम्म. हा.
ते त्याचा कांदा चांगला लाल झाला पाहिजे व्यवस्थित.
होय.
आता ह्याच्यात गेला टोमॅटो,
हा कांदा चांगला फ्राय झाला आणि आता टोमॅटो टाकला. आता मी ते चिकन टाकलाय.
हे चिकन टाकलेलं आहे.
हा. आता याच्यावर झाकण मारते आणि जरा थोडा मुरायला ठेवते, म्हणजे पाणी सुटेल ना म्हणून, पाणी सोडूसाठी, आणि शिजेल पण पटकन.
चला इकडे बघा असं भात बनवलेला आहे.
भात बनवला आणि पप्पूला भा चिकन भात खायला वाटला.
येस,
आता तुझ्यापुरता करते है ना.
ही क ही recipe कशी की आपल्याला मिक्स करायला नको, स्वतःहून मिक्स होणार आहे खूप आपल्या.
होय. स्वतःहून मिक्सरान कालव कालवायची गरज नाही.
हां, म्हणून आम्ही याला चिकन भात बोललो, बिर्याणी बोललोच नाही आम्ही याला.
हां.
येस, मस्त.
या सर्वांनी खायला या. आणि खरं खरं सांगा, कोणाला हे बघून तोंडाला पाणी सुटलंय?
तुझ्यात सुटला असेल आधी.
हा, माझ्या तर सुटलंय.
मी दुपारी जेवण झोपून उठले आणि हा म्हणतो मला चिकन भात करून दे. माझा माझा पण अवतार आहे, त्या कढईचा पण अवतार आहे. कढईचा अवतार बघा काय झाला गॅसचं जेवण करून करून.
हम्म.
नवीन कढई होती सफेद सफेद ना. बस ना.
बस बस, आता ते ढवळल्यावर माहिती पडेल आपल्याला.
हा, मग लागला तर अजून टाकीन.
हो हो,
हे बघा वर आला.
हे आपलं घरगुती, म्हणजे मला असंच वाटलं म्हणून आपण झटपट हे काय रेसिपीज आणि असं काहीच नाही आहे.
हा, मी म्हटलं जरा फोडणीचा भात करून देऊ काय?
तर हा फोडणीचा भात करणार होती मम्मी, तर मी बोललो चिकन भात करून दे.
हा,
ते बटाटा कांदा टाकले ते नाही, मग चिकन टाक, म्हणजे आपलं खायला पण एकदम छान वाटेल, मस्त एकदम. बघा असं हो, व्यवस्थित झालेलं.
बरोबर झाला ना आता? भात नको ना आता?
नको
हे शिजवायची मुरत ठेवायची गरज नाही आहे.
नाही ना.
नाही.
चलो भात रेडी आहे. एवढा सुंदर झाला ना, एवढा मस्त की काय बोलू. बाहेरची बिर्याणी पण विसरेल मी जर हा चिकन भात खाल्ला तर.
हा,
दोन घास खाल्ले तरी तोंडाला पाणी सुटतंय, एवढं सुंदर झालं, एवढं मस्त. आणि मला एवढं बास होईल. आणि तुमच्यासाठी वेगळं
पण आपण बिर्याणी सारखाच बनवलाय, फक्त थर नाही लावले.
तुम हो तुमच्यासाठी वेगळं बनवून ठेवलं, पटकन या खायला आहे बघा.
हा.
हे काय आम्ही होमस्टे बिमस्टे असे देत नाही, हे कसे झटपट बनवणारे, पटापट बनवणारे गोष्टी असतात ना, उलट तेच जास्त चांगले आणि चविष्ट होतात एकदम मस्त.
होय.
खाऊ ना,
का?
सॉरी तुम्हाला देऊ नाही शकत मी, मग तुमच्या घरी पण येईल मी कधी आलो की मला बिर्याणी बनवून द्यायची बस, बाकी काय नको.
बस, बाय बाय कर.
सर्वांना गुड मॉर्निंग. तर इथे बघा आता किती सुंदर वाटतंय बघा बघायला. ओके, आता ह्याच्यात अजून डीप क्लिनिंग बोलायचं झालं की ह्याच्यामध्ये मध्ये बघा सर्व अवतीभोवती सर्व काही क्लीन नाही, असे टाईल्स पडलेले आहेत, हे सर्व आहे. इवन ह्याच्यामध्ये पण बघा असे मध्ये दगडं आहेत आणि काय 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 असं मध्ये टाकलेलं आहे. तर हे सर्व क्लीन करणं पण आपल्याला गरजेचं आहे. जसं इथे बघा, ओके, तर हे झाडं नसतील तरी तिथे चालतील. हे सर्व क्लीन करणं आता आपलं पार्ट आहे. पाठी पण बघा कसं आहे. आणि ह्याच्यामध्ये मध्ये काय अरेंजमेंट करतो ते मी तुम्हाला आता दाखवतो बघा. तिथे बघा आता जोईल काकेकडून मी काय मागून आणलं बघा, फावडा आणि घमेला. तर हे आपल्याला युजफुल होईल क्लिनिंगसाठी. हे सुद्धा मला असं घ्यायला वाटतं, हे मी आता घेऊन ठेवेल आपल्यासाठी. हे बघा कशी झोपली बघा, इकडे एकटी झोपली आहे. चला क्लिनिंग वर्क स्टार्ट्स नाव.
इथे बघा क्लिनिंग प्रोसेस कशी सुरू आहे बघा. आता बघा ह्याच्यात डिफरन्स बघा आणि इथे डिफरन्स बघा. आणि असे पाच सहा बालड्या एवढं सर्व निघालं बघा. नवीन पॅकिंग आहे, तीच पॅकिंग आहे.
नाही, नवीन पॅकिंग.
ओके, घ्या आतमध्ये. चला, बिसलरीची ऑर्डर बघा केवढी आमची. Total fifty fifty five fifty five आहेत ना हे. हे बघा सर्व इथे ठेवून बेडरूममध्ये आम्ही ठेवतो.
होय.
आपल्याकडे होतं ना.
इथे लावलात ना मग मोजता येते तुम्हाला ना, एकावरती एक राहतात.
हां.
हो, गाडी भरलेली आहे.
चला मग मी परत हे सांगतो, हा आपला जो माल आहे हा फक्त वीस टक्के आपण माल, बाकी ऐंशी टक्के आपला पाणी आहे, बरोबर आहे.
हा. होय होय.
जर पूर्ण ऐंशी पूर्ण शंभर टक्के आपण बिसलरी द्यायला लागलो तर
सगळे बिसलरी संपतील.
पन्नासशे दोनशे मागवायला लागतील. म्हणून स्टॉक मागून ठेवला बघा, नंतर मला फेरी मारत राहायला लागते. चला हा स्टॉक बघा, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच.